सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
दोघे मोटरसायकल चोरटे अटकेत, 1.90 लाखांचा मुद्देमाल जप्त, तासगाव पोलिसांची कारवाई. तासगाव शहर व परिसरातील वाढत्या मोटरसायकल चोरी प्रकरणावर नियंत्रण मिळवण्यासाठी तासगाव पोलिसांनी राबवलेल्या विशेष पेट्रोलिंग दरम्यान गुन्हे प्रकटीकरण पथकाने दोन सराईत चोरट्यांना जेरबंद केले आहे. त्यांच्या ताब्यातून तब्बल पाच मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून त्यांची किंमत 1,90,000 रुपये आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी दिली. पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अमित परीट, अमर सूर्यवंशी, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, विवेक यादव, सूरज जगदाळे, बजरंग थोरात, अभिजित पाटील या पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणी रोहित संजय जावळे वय 23 व सुखलाल उर्फ नांजा गुंडू शिंदे वय 22, दोन्ही राहणार इंदिरानगर झोपडपट्टी तासगाव यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील निमणी येथील महेश शीतल कोळी यांनी 24 नोव्हेंबर रोजी तासगावमधील सांगली नाका येथून मोटरसायकल चोरीची तक्रार दाखल केली होती. याचा तपास पोलिसांकडून सुरू होता. 6 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:27 वाजता पोलीस हेड कॉन्स्टेबल अमर सूर्यवंशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की काशीपुरा इंदिरानगर रोडवरील स्मशानभूमीजवळ दोन इसम चोरीच्या मोटरसायकलीसह थांबले आहेत. माहिती मिळताच गुन्हे प्रकटीकरण पथकाने तात्काळ धाव घेऊन दोघांना ताब्यात घेतले. दोघांकडील गाड्यांची कागदपत्रे विचारता ते समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत. तपासात त्या मोटरसायकली चोरीचे असल्याचे निष्पन्न झाले. जप्त केलेल्या गाड्यांची किंमत 1,90,000 इतकी आहे. सर्व गाड्यांवरील RTO number काढून टाकण्यात आले होते. त्यांच्याकडून तासगाव पोलीस, कवठेमहांकाळ, सांगली शहर अशा ठिकाणचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पुढील तपास करण्यात येत आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.